मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपणा सर्वांसाठी प्रश्न उत्तरे सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये मी तुम्ही विचारलेल्या कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांवर व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर हवे असेल तर याच व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारा. प्रश्न उत्तरे सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच दिले जाईल. त्याचबरोबर तुम्हाला कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की वडिलांनी बत्तीस ग अन्वय प्रॉपर्टी कुळाकडून खरेदी घेतलेली आहे, त्यामध्ये काकांना हिस्सा येतो का? बघा, प्रश्नाचे उत्तर घेण्या अगोदर आपणास हे जाणून घेणे गरजेचे आहे की कुळ कायदा कलम बत्तीस ग अन्वय कुळाच्या खरेदीची प्रक्रिया कशी चालते. या कायदेशीर प्रक्रियेबाबत सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. कलम बत्तीस ग अन्वयाच्या जादा आणि सविस्तर माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. बत्तीस ग अन्वयाच्या खरेदीबाबत थोडक्यात जाणून घ्यायचे झाले तर जी व्यक्ती एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी किंवा त्या अगोदर एखाद्या व्यक्तीच्या शेतीमध्ये कुळ या नात्याने शेती कसून त्याचा मोबदला म्हणजेच खंड त्या जमीन मालकाला देत असेल तर ते कुळ ती कसत असलेली प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कुळ कायदा कलम बत्तीस ग अन्वये तहसीलदार साहेब यांच्याकडे एक अर्ज करू शकते. त्यानंतर जमीन मालकाचे म्हणणे ऐकून घेऊन त्या जमिनीची एक ठराविक किंमत तहसीलदार साहेब ठरवून देतात आणि ही रक्कम कुळाने भरली की तो कुळ त्या जमिनीचा मालक होतो आणि याला आपण कुळ कायदा कलम बत्तीस ग अन्वयेची खरेदी असे म्हणतो. आता मुळातच बत्तीस ग अन्वयेच्या खरेदीला जी व्यक्ती पैसे देते त्या व्यक्तीने ती प्रॉपर्टी खरेदी घेतलेली आहे असे कायद्याने मानण्यात येते. त्यामुळे जर तुमच्या वडिलांनी स्वतः कमवलेले पैसे या बत्तीस गच्या खरेदीसाठी दिलेले असतील तर निश्चितच त्यामध्ये तुमच्या वडिलांच्या कोणाही सहहिस्सेदाराला हिस्सा येणार नाही. परंतु कधीकधी परिस्थिती अशीही असते की जी व्यक्ती बत्तीस ग अन्वये अशी प्रॉपर्टी खरेदी करत आहे ती व्यक्ती जर एकत्र कुटुंबामधील पैसे किंवा एकत्र कुटुंबातील प्रॉपर्टी पैसे पैसे वापरून जर ती प्रॉपर्टी एकट्याच्या नावे बत्तीस ग अन्वये खरेदी घेत असेल तर मात्र त्या प्रॉपर्टीला हिंदू वारसा कायद्याच्या तरतुदी लागू होतात आणि कुटुंबातील अन्य सहहिस्सेदार त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप मागण्यास पात्र होतात. म्हणजेच तुमच्या प्रश्नामध्ये जर पाहिले तर कुळ कायद्याने खरेदी केलेली प्रॉपर्टी कोणत्या पैशामधून खरेदी केली ते पहा आणि त्यानंतर हे ठरवा की त्या प्रॉपर्टीमध्ये काकांना हिस्सा येईल का नाही. पुढचा प्रश्न आहे की वडिलांच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये मुलांना हिस्सा कसा मिळेल? प्रश्नाचे उत्तर घेत असताना आपण महत्त्वाची एक कायदेशीर बाब समजून घेतली पाहिजे की जी प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीची स्वकष्टार्जित म्हणजे स्वतःच्या कष्टाने अर्जित केलेली असते, स्वतःच्या कमाईतून खरेदी घेतलेली असते, त्या प्रॉपर्टीमध्ये त्या व्यक्तीच्या कोणाही वारसांना हक्क व अधिकार मिळत नाही. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीने त्याच्या जीवनकालामध्ये ती प्रॉपर्टी कोणत्याही हस्तांतरणाच्या व्यवहाराने कोणाही व्यक्तीला हस्तांतरित केलेली असेल तरीही त्या व्यक्तीचे कायदेशीर वारस त्या हस्तांतरणाला आक्षेप देखील घेऊ शकणार नाहीत.
परंतु कधीकधी होते काय की एखादी व्यक्ती स्वतःच्या कमाईतून आलेल्या पैशामधून प्रॉपर्टी खरेदी घेत असते आणि ती व्यक्ती जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टी संदर्भाने कोणतेही हस्तांतरण करत नाही, तर त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर ती प्रॉपर्टी तिच्या वर्ग एकच्या वारसांसाठी वडिलोपार्जित प्रॉपर्टीसारखी होते आणि त्या प्रॉपर्टीमध्ये त्या व्यक्तीच्या वर्ग एकच्या वारसांमध्ये वाटप होऊन जाते. आता या प्रश्नाचे उत्तर देखील या स्पष्टीकरणामध्येच लपलेले आहे की जर वडिलांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी अन्य तिराईत इसमाला कोणत्याही हस्तांतरणाच्या व्यवहाराने दिलेली असेल तर तुम्हाला त्या प्रॉपर्टीमध्ये काहीच हिस्सा मिळणार नाही. परंतु या उलट जर तुमच्या वडिलांनी त्यांच्या हयातीमध्ये ती प्रॉपर्टी कोणाही इसमाला हस्तांतरित केलेली नसेल तर मात्र तुम्हा सर्वांना त्यामध्ये हिंदू वारसा कायद्यामधील तरतुदींप्रमाणे वाटप मिळून जाईल आणि ही प्रॉपर्टी तुमच्या पुढील पिढीसाठी वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणून मानली जाईल. पुढचा प्रश्न आहे की खरेदीच्या फेरफारवर कोणी हरकत घेतली तर काय करावे? बघा, अनेक वेळा असेही पाहण्यात येते की एखादी व्यक्ती अन्य व्यक्तीकडून खरेदी दस्त करून घेत असते आणि प्रचलित कायद्यानुसार त्या खरेदी दस्तावरून नवीन फेरफारने स्वतःच्या नावची नोंद जुन्या मालकाच्या जागी लावण्याबाबतचा एक अर्ज तलाठी यांच्याकडे देत असते आणि त्या प्रॉपर्टीमधील एखादा सहहिस्सेदार की ज्याचे नाव सातबारा उतार्यावर कोठेच नसते असा सहहिस्सेदार तलाठी यांच्याकडे तक्रारी अर्ज देतो. मग तलाठी त्यात हरकतीच्या अनुषंगाने तक्रार रजिस्टर धरून सर्वच्या सर्व कामकाज आणि कागदपत्रे सर्कल म्हणजेच मंडलाधिकारी यांच्याकडे वर्ग करतात आणि मग मंडलाधिकारी खरेदी घेणार आणि तक्रारी अर्जदार यांना एका ठराविक तारखेस म्हणणे मांडण्यासाठी नोटीस काढतात. त्यानंतर ज्या व्यक्तीने हरकत घेतलेली आहे त्याने म्हणणे मांडायचे असते आणि त्याच्यानंतर खरेदी घेणार यांनी त्यांची बाजू मांडायची असते. त्यानंतर हरकत घेणार यांचा युक्तिवाद झाला की मंडलाधिकारी झालेला फेरफार बरोबर का चुकीचा याबाबतचा निर्वाळा देत. आता कायदेशीर तरतूद पाहिली तर अशीच आहे की जोपर्यंत एखादा खरेदी दस्त सक्षम दिवाणी न्यायालय रद्द ठरवत नाहीत तोपर्यंत झालेला खरेदी दस्त हा कायम असा असतो आणि त्या खरेदी दस्तान्वये झालेला फेरफार हाही योग्य आणि बरोबर असाच असतो. आणि जर हरकत घेणारी व्यक्ती त्याचा त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा किंवा काही हक्क आहे असे सांगत असेल तर त्याने त्याचा हक्क देखील दिवाणी कोर्टातून ठरवून आणला पाहिजे आणि जोपर्यंत ती व्यक्ती असा हक्क ठरवून आणत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीच्या कोणत्याही म्हणण्याचा विचार खरेदीच्या फेरफारच्या वेळेस करता येत नाही, कारण फेरफार हा विषय रेकॉर्डचा भाग आहे. तसेच खरेदी दस्त किंवा हरकत घेणाऱ्या व्यक्तीचा विषय हा मालकी हक्काबाबतचा आहे. आणखीन एक मार्ग यामध्ये असाही असतो की जर प्रॉपर्टी घेणार यांनी तुम्हाला त्या सहहिस्सेदाराबाबत न सांगता आणि त्याचा हक्क लपवून ठेवून खरेदी दिली असेल तर प्रॉपर्टी खरेदी देणार यांनी हा संपूर्ण वादाचा विषय मार्गी लावावा असेही तुम्ही खरेदी देणाऱ्याला सांगितले पाहिजे आणि अशा प्रकारे आपला प्रॉपर्टी खरेदीचा फेरफार हरकत असेल तरीही मंजूर करून घेतला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.